एपिसोडची सुरुवात एका अतिशय शुभ आणि रोमॅन्टिक वातावरणात होते. सकाळची वेळ आहे. सायली आपल्या खोलीत येते आणि झोपलेल्या अर्जुनला उठवायचा प्रयत्न करते. सायली अर्जुनच्या अंगावरचं पांघरून ओढत म्हणते, अहो उठा पटकन, वाजले बघा किती. अर्जुन आळस देत झोपेतच कुरकुरत बोलतो, 5 मिनिटं झोपू दे ना मला. पण सायली ऐकत नाही. ती त्याला सांगते, बरं 5 मिनिटं झोपा आणि उशी मला द्या. का? अर्जुन विचारतो. हो, सादर पण धुवायला हवी, सादर द्या बघा. अर्जुन तिला उशी न देता तसाच झोपून वाहतो आणि म्हणतो, जा जा उमा, मला 5 मिनिटं झोपू दे ना. सायली त्याला रेटत म्हणते, आणि जरा तिकडे सारखा का, बेडशीट पण काढून घेते मी. अर्जुन पूर्णपणे वैतागून उठतो आणि म्हणतो, काय चाललंय हे तुझं बायको? सायली त्याला समजावत म्हणते, अहो असं काय करताय, आवरू द्या मला पटकन, चला. अर्जुन आश्चर्याने विचारतो, काय चाललंय, का करतेस तू हे? सायली त्याला घरातील कामांचं महत्त्व सांगत म्हणते, या महिपत प्रकरणामुळे ना मला घराकडे लक्ष द्यायला वेळच मिळालेला नाहीये. त्यामुळे मी आज सगळ्या बेडशीट आणि चादरी धुवून काढणार आहे आणि उद्या सगळे पडदेही धुवून काढणार आहे. ती कामाच्या गडबडीत असते, पण अर्जुन तिला थांबवतो. तो तिला जवळ ओढतो आणि प्रेमाने म्हणतो, बस बस आधी बस, बस इथे. सायली त्याच्या बाजूला बसते. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत रोमॅन्टिकली म्हणतो, अगं तुला असा घराघरा फिरताना बघून मला चक्कर येते. सायली निरागसपणे उत्तर देते, एवढे दिवस ज्या गोष्टी केल्या नाहीत ना त्या सगळ्या करायच्यात मला. हे ऐकून अर्जुनच्या चेहऱ्यावर एक खोडकर हास्य येतं. तो त्या वाक्याचा वेगळाच अर्थ लावत म्हणतो, हां आत्ता कशी ऑन the point. Sayali गोंधळते. अर्जुन पुढे बोलतो, एवढे दिवस केल्या नाहीत त्या सगळ्या गोष्टी करायच्यात. तो तिला मिठी मारण्याच्या तयारीत असतो. सायली त्याला उशी मारते आणि लाजून विषय बदलते. झाली झोप उडाली ना तुमची आत्ता? मघाशी मी उठवत होते तेव्हा झोप येत होती आणि आता काय चाललंय हे? अर्जुन हसून म्हणतो, आता उडाली झोप, बायको ये ना. सायली त्याला ठामपणे नकार देत म्हणते, अजिबात नाही हां, तुम्हाला ना काळवेळ काही नसतं, सतत आपले लाडात पडत असता. आता उठा आणि लगेच अंघोळीला जा, नाहीतर मी इथे डोक्यावर पाणी होते ना तुमच्या. अर्जुन घाबरल्याचं नाटक करत पळत सुटतो आणि बाथरूमकडे जातो. जाताना तो तिला विचारतो, काय आणते, काय आणते? सायली हसून आपले काम सुरू ठेवते. इकडे प्रिया महिपतला भेटण्यासाठी तिच्या गाडीतून निघालेली असते. ती महिपतच्या लपलेल्या ठिकाणी जवळ पोहोचते, पण तिथे तिला धक्कादायक दृश्य दिसतं. महिपतच्या घराबाहेर पोलिसांचा मोठा पहारा असतो. प्रिया गाडीतच बसून घाबरत स्वतःशीच म्हणते, महिपतच्या घरी तर पोलिसांचा पहारा आहे, म्हणजे त्याचा शोध जोरात सुरू आहे. महिपत आता इथे येणं अशक्य आहे.
ती तिथून गाडी वळवणार तितक्यात तिची नजर एका रिक्षावर पडते. रिक्षातून एक स्त्री उतरते आणि महिपतच्या घरात जाते. ती स्त्री दुसरी तिसरी कोणीतरी साक्षी असते. हे बघून प्रियाला जब्बर धक्का बसतो. प्रिया अविश्वासाने ओरडते, साक्षी? ही कन्फर्म साक्षी आहे. प्रियाला हे बघून घाम फुटतो. ती तिथून गाडी काढते आणि लगेच नागराजला फोन लावते. इकडे अर्जुनला इन्स्पेक्टर सावंतांचा फोन येतो. इन्स्पेक्टर सावंत माहिती देतात की महिपतची दोन माणसं जंगलात सापडली आहेत, पण महिपत अजून हाती लागला नाहीये. डॅमेज कॅमेरातील फुटेज मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अर्जुन त्यांना सांगतो की महिपतच्या विरोधात पुरावे नक्की मिळतील. सुभेदार घरात वाढदिवसाची सेलिब्रेशनची जय्यत तयारी सुरू असते. चैतन्य डेकोरेशन करत असतो. नागराज काका तिथे येतात आणि चैतन्याला टोमणे मारतात. अरे चैतन्य, तिकडे सरक थोडा, काय करतोयस? कमल काका हसून म्हणतात, म्हणून तर दरवर्षी अर्जुन आणि सायलीच्या वाढदिवसाच्या डेकोरेशनचं कॉन्ट्रॅक्ट तुझ्याकडे असतं. अस्मिता मध्येच बोलते, फ्री कॉन्ट्रॅक्ट. चैतन्य हे ऐकून थांबतो आणि म्हणतो, एक एक मिनिट हा अस्मिते, फ्री नसतं मला, मला दरवर्षी पेमेंट मिळतं. पेमेंट काय असतं माहिती का? कल्पना मावशीच्या हातचा स्पेशल केक. नागराज हसून म्हणतात, अरे वा, मग काहीही काम न करता मलासुद्धा हेच पेमेंट मिळणार आहे. सगळे हसायला लागतात. प्रिया गाडी चालवत असताना रागात नागराजला फोन करते. नागराज फोन उचलतो. प्रिया चिडून बोलते, बोला, इथे मी तुमचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतेय, महिपतला एकत्र शोधूया असं सांगतेय, तरी तुम्ही माझ्यापासून इतक्या मोठ्या गोष्टी लपवून ठेवता. नागराज गोंधळून विचारतो, ए, मी काय लपवलंय तुझ्यापासून? प्रिया थेट बॉम्ब टाकते, साक्षी जिवंत आहे ना? हे ऐकून नागराजला मोठा धक्का बसतो. तो तोत्र्या आवाजात विचारतो, काय काय बोलतेस तू? तुला कोणीतरी चुकीची माहिती दिली असेल. प्रिया ठामपणे सांगते, ही ऐकीव माहिती नाहीये, मी स्वतः साक्षीला बघितलंय महिपतच्या घराबाहेर. नागराज आता घाबरतो आणि सत्य कबूल करतो, माझं आणि महिपतचं ठरलं होतं की साक्षी जिवंत आहे हे कोणालाही कळू द्यायचं नाही. प्रियाला आता खात्री पटते. ती म्हणते, म्हणजे मला जे वाटत होतं तेच खरं आहे. साक्षीच आपल्याला महिपतपर्यंत घेऊन जाईल. तुम्ही एक काम करा, तुम्ही साक्षीला कॉल करा आणि तिला विचारा की महिपत कुठे आहे, तिच्याकडून माहिती काढून घ्या. नागराज ठीक आहे म्हणून फोन ठेवतो. त्याच्या चेहऱ्यावर आता चिंतेचे भाव असतात. सुभेदार घरात सर्वजण तयार होऊन हॉलमध्ये जमलेले असतात. अर्जुन आणि सायली पायऱ्यांवरून खाली उतरतात. दोघांनीही सुंदर कपडे घातलेले असतात. सायली निळ्या साडीत अतिशय सुंदर दिसत असते. सर्वजण टाळ्या वाजवत हॅपी बर्थडे म्हणून ओरडतात. त्यांच्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव होतो. अर्जुन आणि सायली खूप आनंदी दिसतात. कल्पना आई प्रेमाने म्हणतात, विमल, ते ओवाळण्याचा ताट तयार आहे ना ग? विमल म्हणते, हो वहिनी, आणते. चैतन्य मस्करीत अर्जुनला विचारतो, अरे हो, आज यांचं हे करायचंय ना, ते राऊंड राऊंड करायचंय ना?
काय काय म्हणायचंय तुला? अस्मिता विचारते. चैतन्याला औक्षण हा शब्द आठवत नसतो, तो अडखळत असतो. कमलकाका त्याला विचारतायत, अरे पण मला एक सांग अर्जुन, की समजा एखाद्या उलट तपासणीच्या दरम्यान तुला कोर्टामध्ये सतत औक्षण औक्षण असे शब्द उच्चारायचे असतील तर तू काय करशील? अर्जुन गंभीर चेहऱ्याने मस्करी करतो, तेव्हा मी लढेन, कोर्टात जोरात ओरडून बोलेन, मिलाड हे औक्ष अक्षू. सगळे हसतात. चैतन्य म्हणतो, त्याला अजिबात हसू नका. अर्जुन, तुला येत नसेल तर मी शिकवतो, माझ्या मागे म्हण, औक्षण. अर्जुन पुन्हा मस्करीत चुकीचा उच्चार करतो आणि सगळे हसतात. त्यानंतर कल्पनाई औक्षणाचा ताट घेऊन येतात. सायली आणि अर्जुन सोफ्यावर बसतात. कल्पनाई सायलीला म्हणतात, सायली तू अर्जुनचं औक्षण करून घे. पण सायली म्हणते, नाही नको, बरी आहे मी आता, आई तुम्हीच औक्षण करा. कल्पनाई अर्जुनला टिळा लावतात आणि दिव्याचं ताट घेऊन त्याला ओवाळायला सुरुवात करतात. येथे एक महत्वाचा आणि गूढ मोमेंट घडतो. जसं कल्पनाई ओवाळायला सुरुवात करतात, दिव्याची ज्योत अर्जुनच्या डोळ्यासमोरून फिरते. अचानक अर्जुनच्या डोक्यात तीव्र वेदना सुरू होतात. त्याला काही अस्पष्ट जुन्या आठवणींचे भास व्हायला लागतात. त्याला एक लहान मुलगा दिसतो ज्याचं औक्षण होते आणि त्यानंतर एक भयानक अपघाताचं दृश्य, गाडीचा आवाज आणि आरडाओरड त्याला ऐकायला येते. अर्जुन अस्वस्थ होतो. तो डोक्याला हात ठेवतो. सायलीच्या लक्षात येतं की अर्जुनला त्रास होतोय. सायली काळजीने विचारते, अर्जुन काय होतंय? कल्पनाईसुद्धा थांबतात आणि विचारतात, काय होतंय तुला? अर्जुन सावरून घेतो आणि म्हणतो, काही नाही सायली, बस तू. सायलीला वाटतं की त्याला त्रास होतोय, पण अर्जुन विषय बदलतो. कल्पनाई त्यांचा औक्षण पूर्ण करतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. सेलिब्रेशन पुढे सरकतं. चैतन्य सायलीला विचारतो, सायली वहिनी, तू अर्जुनला काय गिफ्ट देणार? आणि असं गिफ्ट पाहिजे जे आमच्यापैकी कोणीही देऊ शकणार नाही. सायली प्रेमाने अर्जुनकडे बघते आणि म्हणते, मग मी यांच्यासाठी यांच्या आवडीचं गाणं गाते. अर्जुन खुश होतो. सायली अतिशय सुमधुर आवाजात गाणं गाते, ओल्या सांजवेळी. ओल्या सांजवेळी उन्हे सावलीस बिलगावी, तसा तू जवळी ये जजार. तिचं गाणं ऐकून अर्जुन हरवून जातो. घरातील वातावरण भारावून जातं. गाणं संपल्यावर सगळे टाळ्या वाजवतात. अर्जुन म्हणतो, वाह क्या बात आहे. त्यानंतर केक कापला जातो. एकमेकांना केक भरवला जातो. इकडे रविराज म्हणजे सायलीचे बाबा सोफ्यावर बसलेले असतात. त्यांच्या फोनवर एक मेसेज येतो. तो मेसेज बघून त्यांच्या चेहऱ्याचे भाव बदलतात. तो एका गाडीचा फोटो असतो आणि त्या गाडीची नंबर प्लेट असते MH 25. Raviraj आश्चर्याने त्या फोटोकडे बघत असतात. नागराज तिथे येतो आणि विचारतो, काय झालं? रविराज त्याला तो फोटो दाखवतात आणि विचारतात, MH 25 म्हणजे? नागराज फोटो बघून घाबरतो आणि पुटपुटतो, तुळजापूर. हे ऐकून रविराजच्या मनात शंका निर्माण होते की हा फोटो कोणी पाठवला आणि त्याचा काय अर्थ आहे. शेवटी अर्जुन सायलीला एक गिफ्ट देतो. तो दोन कप हातात घेऊन म्हणतो, आणि हे घे माझ्याकडून तुझ्यासाठी आणखी एक गिफ्ट, मारामारी. कमलकाका आश्चर्याने विचारतात, मारामारी? आता हे काय असतं? अर्जुन हसून सांगतो, हिची आवडती चहा आणि माझी फेवरेट कॉफी ह्यांचं मिक्सचर म्हणजे मारामारी. सगळे हसतात. पूर्णाआजी म्हणतात, यांच्या प्रेमाला कोणाची दृष्ट नको लागायला. कल्पनाई म्हणतात, मला असं वाटतं की हा ॲक्सिडेंट आता आपण सगळ्यांनी विसरायला हवा. चैतन्य मस्करीत म्हणतो, विसरलो, मी सगळं विसरू शकतो, पण मघाशी तो केक जो डिलिशियस दिसत होता ना, तो मी नाही विसरू शकत. प्लीज कोणीतरी केक खाऊ घालेल का? सगळे पुन्हा एकदा हसतात आणि आनंदाने हा वाढदिवस साजरा करतात. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की एकीकडे घरात आनंदी वातावरण आहे, अर्जुन आणि सायली रोमॅन्टिक डान्स करत आहेत. दुसरीकडे महिपत एका खोलीत लपलेला आहे आणि हातात बंदूक घेऊन उभा आहे. तो रागाने म्हणतो, आजपर्यंत हा mahipat shikhare एवढे कांड करून कधीच अडकला नाही, पण अर्जुन पायी ह्या